पावसाळी पर्यटनाने वेरूळ गजबजलेलं दिसून येत आहे. लेणीसह मंदिर परिसरामध्ये पर्यटक आणि भाविकांची गर्दी देखील वाढली आहे. धक्कादायक म्हणजे तरुण आणि तरुणींमध्ये सध्या रील्स बनवण्याचं वेड आहे. आजकालच्या तरुण तरुणींमध्ये रील्स काढण्याची प्रचंड आवड असून यासाठी स्वतःचा जीव देखील धोक्यात घालत असल्याचं चित्र सध्या जगप्रसिद्ध वेरूळ लेणी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पाहुयात हे क्षण. रील्स काढून सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी तरुण आणि तरुणाई ही कुठल्या थराला जाईल याचा अंदाज न लावलेलाच बरा. वेरूळ लेणी परिसरामध्ये पर्यटकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. तसेच पुरातत्व विभागाचे याकडे दुर्लक्ष आहे. वेरूळ लेण्या डोंगर रांगांमध्ये असून ऐन पावसाळ्यामध्ये वेरूळ लेणी येथील निसर्ग सौंदर्याचे रील्स मोबाईलमध्ये बनवणे हे आता तरुणांमध्ये दिसून येत आहे. नुकतीच सुलीभंजन येथे रील्स बनवण्याच्या नादात तरुणीने आपला जीव गमावल्याची घटना ताजी असतानाच जगप्रसिद्ध वेरूळ लेणी या ठिकाणी तरुण आणि तरुणी रील्स काढताना आढळून आल्या. मात्र यामुळे आपण आपला जीव धोक्यात तर घालत नाही ना, याकडे देखील लक्ष देणं गरजेचे आहे. रील्स बनवताना स्वतःची काळजी घ्या आणि आपला जीव धोक्यात जाणार नाही याची देखील काळजी घ्या, असं आवाहन M C N news करत आहे.